ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचं कामबंद आंदोलनाची मुरबाडमध्ये समाप्ती. महाराष्ट्र राज्य सेना ही महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कामगारांसाठी सतत झटणारी संघटना आहे. आमदार सचिन भाऊ आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विलास कुमरवार हे महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारचं काम करतायत. ते 26/2/2024 पर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन आपल्या विविध प्रकारच्या मागण्यांसाठी महाराष्ट्रभर सुरू होतं. आंदोलनाची समाप्ती ही मुरबाडमध्ये कर्मचाऱ्यांची मिटिंग घेऊन समाप्त करण्यात आलं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करण्याबाबत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची निवृत्ती वेतन लागू करण्याबाबत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन व अनुदानासाठी लागलेली वसुली पूर्ण रद्द करण्याबाबत मागण्या राज्य सरकारसमोर मांडण्यात आल्या. या मागण्या लवकरात लवकर राज्य सरकार सोडवणार असल्याची माहिती राज्याध्यक्ष विलास कुमरवार यांनी मुरबाडमध्ये बोलताना सांगितले. तसेच या कार्यक्रमांमध्ये ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून नितेश नामदेव उघडे यांची महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड राज्याध्यक्ष विलास कुमरवार, दयानंद एरंडे तसेच तालुक्यातील संपूर्ण पदाधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यामुळे त्यांच्यावर संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेकडून येत्या 26 तारखेपासून काम बंद आंदोलन, सरकारकडे आपल्या कुठल्या प्रकारच्या मागण्या आहेत?
सरकारकडे आपल्या ग्रामपंचायत कर्मचारी हा तळागाळातला ग्रामपंचायत कर्मचारी आहे. 27,920 ग्रामपंचायतीमधून काम करणारा 60,000 ग्रामपंचायतीचा कर्मचारी वास्तविक पाहता हा केंद्राचा आणि राज्य सरकारचा केंद्रबिंदू, शेवटची कडी असल्यामुळे आणि ग्रामपंचायतीचे जी कामं आहे, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे ग्रामपंचायतीचा कर्मचारी काम करत असतो, म्हणून सारखी कामं आहे. नगरपालिकेचे कामं आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याचे कामं सारखी कामं आहेत, म्हणजे सारखा वेतन मिळाला पाहिजे. यासाठी म्हणून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी, यासाठी आपण हा 26 तारखेपासनं कामबंद आंदोलन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळावी आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा वेतन देत असताना एक वसुलीची अट शासनाने लादल्या गेलेली आहे, ती वसुलीची अट पूर्णतः रद्द करावी. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जो किमान वेतन लागू केला आहे 11,625 रुपये ते 14,125 रुपये, ती 8 ऑगस्ट 2000, 10 ऑगस्ट 2020 पासून GR निघालेला आहे. पण तो GR निघाल्यानंतर तब्बल 2 वर्षांनी, म्हणजे 19 महिन्यानंतर 1 एप्रिल 2022 रोजी निर्गमित केला आहे. त्यामुळे जो 19 महिन्याचा एरियस शासनाकडे आज प्रलंबित आहे तो सुद्धा द्यावा. काल आपण मंत्रालयात जवळपास 8 ते 9 आमदारासोबत चर्चा केली. एवढंच नाही तर सचिवासोबत माझी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की 1235 कोटी म्हणजे 1235.48 कोटी रुपयाची तरतूद टाकलेली आहे, म्हणजे.